जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज तुम्ही म्हणताल, आज आपल्या हातामध्ये विड्याची पानं कशाला, काही विड्याच्या पानाची कृती दाखवणार आहे का, का विड्याच्या पाण्यावरची कोणत्या तंत्रक्रिया दाखवणार आहे? तसं काही नसून आज माझ्यासाठी जो वर्षातून एक दिवस येणारा आनंदाचा क्षण म्हणजे माझ्या जगदंबा, माझी आदिमाया आदिशक्ती येडेश्वरीचा पानाचा विडा, सव्वाशे पानाचा विडा, जी माझी जगदंबा येडेश्वरी तो तांबुळाचा जो नैवेद्य आहे तो सव्वाशे पानाचा विडा कसा तयार केला जातो, त्याच्यासाठी काय पद्धत असते व विडा कसा बनवतात आणि तो तिच्या मुखी कसा दिला जातो, तिची शिदोरी कशी वाटली जाते, हा संपूर्ण आज आपण विड्याचा कार्यक्रम आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ह्या जगदंबेचा जो सव्वाशे पानाचा विडा कशा प्रकारे क-, काढला जातो, काढणे म्हणजे कुटणे, एक थोडासा खेडेगावातला हा शब्द आहे कांडणे, म्हणजे बार्शी, उस्मानाबाद, सोलापूर साईडला येडाईच्या विड्याला आपल्या जसे पुणे मुंबई ह्या भागामध्ये आपण कुटणे हा शब्द बोलतो, तसेच येडाईच्या त्या भागामध्ये येरमाळा, त्याचबरोबर बार्शी, उस्मानाबाद, सोलापूर ह्या भागामध्ये येडाईच्या विड्याला कांडणे असं म्हणतात. येडाईचा विडा कांडणे. जसं तुम्ही माहूरच्या रेणुकाला गेला असाल तर माहूरच्या रेणुकाला विडा कांडला जातो, म्हणजे तिथे बाहेर जे काही भोपी भोपी लोक आहेत, आराधी लोक आहेत, ते विडा तुम्हाला कांडून प्रसाद म्हणून देतात आणि तो प्रसाद तुम्ही जगदंबेच्या मुखी लावून तुम्हाला दिला जातो. त्याच प्रकारे आज आपण येडाईचा इडा कसा काढला जातो, येडाईचा इडा कसा असतो, पंचमहाभूताला साक्षी धरून कसा इडा तिने केला, हे संपूर्ण आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मग चला तर पुढे येडाईचा इडा पाहू.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत काना नाही बरी, रीत तुझी बांगडी बांगडी तुझी धंदा तुझी बसली श्री हरी, तुझी धंदा तुझी बसली श्री हरी, रीत काना तुझी नाही बरी, रीत काना तुझी नाही बरी. बाय बाय तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी. रीत काना तुझी लागली, रीत काना तुझी नाही बरी, रीत काना तुझी नाही बरी. बाय बाय तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय तुझी माझी बांगडी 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 बांगडी, बाय बाय तुझी माझी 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 बांगडी बांगडी बांगडी. हे गजानन विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा, शरण मी आले तुला गोविंदा, शरण मी आले तुला गोविंदा. हे गजानन विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा, शरण मी आले तुला गोविंदा, शरण मी आले तुला गोविंदा. रीत काना तुझी लागली लागली, रीत काना तुझी लागली, रीत काना तुझी तुझी धंदा तुझी बसली श्री हरी, तुझी धंदा तुझी बसली श्री हरी, रीत काना तुझी नाही बरी, रीत काना तुझी नाही बरी. बाय बाय तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय तुझी माझी बांगडी. विडा बिन खुशा खाते आवडीन, विडा बिन खुशा होट येडा माईच, होट येडा माईच.
पान झाले लाल लाल, पान झाले लाल लाल, ए ताई रमायचं पान झाले लाल. पोती त्यात स्वर्गाची वाट, सांगत पोती त्यात स्वर्गाची वाट, सांगत पोती त्यात स्वर्गाची वाट. अंगी घेऊन अंबाबाई नाग माझा घालावा गोंधळ, अंबाबाई नाग माझा घालावा गोंधळ, अंबाबाई नाग माझा घालावा गोंधळ, अंबाबाई नाग माझा घालावा गोंधळ. नारळाचं फळ, नारळाचं फळ हाय नारळाचं फळ. फुलाची घातली माळ, फुलाची घातली ए ताई तुझी फुलाची घातली माळ, ताई तुझी फुलाची घातली माळ, ताई तुझी फुलाची घातली माळ, ताई तुझी फुलाची घातली माळ. उदयाना माझा वाजला कमळ, उदयाना माझा वाजला कमळ. अंबाबाई नाग माझा घालावा गोंधळ, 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 अंबाबाई नाग माझा घालावा गोंधळ. सोन्याचा चौराचा वरजरीचा रुमाल, सोन्याचा चौराचा वरजरीचा रुमाल. आणि अंबाबाई नाग माझा घालावा गोंधळ, अंबाबाई नाग माझा घालावा गोंधळ, अंबाबाई रुमाल घालावा गोंधळ. काबाई आली आकाड फेऱ्यात, सवसनीच्या वाऱ्यात गाडी वनाच्या घेऱ्यात. आली आली आकाड फेऱ्यात, सवासनीच्या वाऱ्यात गाडी वनाच्या घेऱ्यात. आली आली लखाबाई आली आकाश खेळत, सवासनीच्या वाऱ्यात गाडी वनाच्या घेऱ्यात. आली आली लखाबाई आली आकाड फेऱ्यात, सवासनीच्या वाऱ्यात गाडी वनाच्या घेऱ्यात. आली आकाश खेळत, सवासनीच्या वाऱ्यात गाडी वनाच्या घेऱ्यात. जोरात कारवली.
बोल त्या कराड कोल्हापूरच्या लक्ष्मी आईचं चांग भलं.
सांग भले.
तनु इकडं पण,
हा लक्ष्मी आई
इकडं पण. बोल कराड कोल्हापूरवालीचं.
सांग.
वाजवा वाजवा, लक्ष्मी आईचंच वाजवा परत.
बोल अठरा भुजावाली सप्तशृंगी आईचा.
पुढची गर्जना करा देवा. कोण आहे पुढं?
कोण आहे अजून पुढं?
अजून कोण कुठे आहे राहिलं?
कांजळ्याची गाडी, कांजळ्याची गाडी हाक मारते.
कांद्याची काळूबाई.
काळूबाई काळूबाई.
काळूबाई
हे डोंगर गर चला काळूबाई, डोंगर गर चला, डोंगर गर चला काळूच्या
बोल कांजळ्याच्या काळीचा. पुढं काय, पुढं काय? काळूबाई म्हणायचं नाही साहेब.
नाही नाही, ती कांदळाची.
पुढं कोणाचे देवा?
कोण आहे अजून पुढं?
अजून आहे का कोण?
डोंगरावर.
येल्लूची मूर्ती ग, ओवर वारती ग, दिन दुबळ्याचं संकट
यल्लाई माणिक उधव उधव.
काळूबाईच्या डोंगराला, काळूबाईच्या डोंगराला, काळूबाईच्या डोंगराला.
यल्लाई.